खामगाव तालुक्यात येत असलेल्या कदमापूर येथे दांडी पौर्णिमेनिमित्त 24 फेब्रुवारी रोजी पंचक्रोशीतील नागरिकांसाठी विशाल अशा भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतल्याचे दिसून आले. या निमित्ताने हरिभक्त परायण भानुदास महाराज वरखेडे व गजानन महाराज आश्रम टाकळे यांच्या सुमधुर वाणीतून भाविकांना प्रबोधन करण्यात आले. या कीर्तनातून महाराजांनी चंदनशेठ महाराज यांचा महिमा या संदर्भात अनमोल अशी माहिती दिली. दरवर्षीच दांडी पौर्णिमेनिमित्ताने कदमापूर येथे हरिनाम संकीर्तन सप्ताह तथा महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असते. या निमित्ताने पंचक्रोशीतील भाविक भक्त या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित असतात. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, कदमापूर.
गुणांना आपल्याला त्यांचे गुणानुवा, कारण अनंत गुण आहे, अनंत रूप आहे, अनंत वेश आहे. सामान्य लोकांना हे नाही कळणार, त्याकरता भगवंताची कृपा पाहिजे. म्हणून माझी वाणी तुझे वर्णे गुणना ऐसे देई प्रेम काही कडा. ते गुण नाम वर्णन करण्याकरता आमच्याजवळ फक्त प्रेम द्या असं तुकोबाराय बोललेले आहे. विठोबा रखुमाई.
रखुमाई.